नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हरायटी आहे 7351 गोल्ड माहिकोची. अगोदर कनक नावाने यायची, ती जी व्हरायटी होती कापसाची ती पडत होती. आता ही जी व्हरायटी 7351 गोल्ड ही पडत नाही. हिला पहा माल किती लागलेला आहे. बा बोंड साईज 1 2 3 4, हे पहा 1 2 3 1 2 3 1 2 3, प्रत्येक फांदीला 3 3 4 4 दोड्यात 1 2 3 4. हे पहा पाते, कुठल्याही झाडाला तेवढाच माल आहे. हे पहा, हे पहा 7351 गोल्ड माहिकोचं चांगली व्हरायटी. इकडे या, इकडं पण प्रत्येक झाडाला तेवढाच माल आहे. हे पहा भरपूर माल आहे याला. हे पहा बोंड साईज बघा किती मोठी आहे, दोडीची साईज. आणि पानावर याच्या भरपूर असं लव आहे मागच्या साईडनी. चांगली व्हरायटी. हे पहा इथं याचे बोंड, हे दोड्या याच्या किती मोठमोठ्या आहेत. ट्रान्सलेटर.